माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहरातील वेश्या व्यवसाय त्वरित बंद करावा यासाठी अमळनेर शहरात मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. दरम्यान उपविभागीय दंडाधिकारी नितीन मुंडावरे व सहाय्यक पोलीस अधीक्षक केदार बारबोले यांनी मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. अमळनेर शहरातील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून दुपारी 2:30 वाजता या मूक मोर्चाला सुरुवात झाली. सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले व पवित्र कुराण पठण करून मोर्चा निघाला. यावेळी उच्च न्यायालयाचे याचिकाकर्ते व मोर्चाचे मुख्य समन्वयक रियाज शेख यांनी मोर्चाच्या आयोजनाचे महत्त्व विशद केले. कोणत्याही परिस्थितीत हा कुंटणखाना नागरी वस्तीतून स्थलांतरित होणे आवश्यक आहे. या वस्तीमध्ये देह व्यापार करणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. काही राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांचा या व्यवसायास प्रत्यक्ष पाठिंबा असल्याचे त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सहभागी नागरिकांनी केली आहे. मोर्चात भागवत गुरुजी, संदीप घोरपडे, सोमचंद संदानशिव, यशवंत बैसाने, अरविंद बिराडे, काँग्रेसचे मनोज बापू, पाचोऱ्याचे अझहर खान, एकता संघटनेचे फारुख शेख यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
अवमान याचिका का दाखल करण्यात येऊन प्रशासनाच्या विरोधात म्हणून नोटीस दिली. ती कदाचित नोटीसची प्रत आम्ही तुम्हालाही दिली, ती मिळालेली आहे. आज आम्ही मूक मोर्चाच्या माध्यमाने आपल्या माध्यमाने प्रशासनाला सांगतो आहे की जर 10 दिवसाच्या आत आमच्या अवमान याचिकेची जर नाही झाली कारवाई तर आम्ही आपला विरोधात व्यक्तिशः आम्ही अवमान याचिका दाखल करू, त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, हे आमचं म्हणणं आहे. आपण ती वेळ येऊ देणार नाही अशी आमची रास्त अपेक्षा आपल्याकडून आहे, कारण की हा जो व्यवसाय आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने आपले अहवाल घेतलेले, मान्य अहवालाने 10 इंटरिम ऑर्डर आणि 11वी ऑर्डरवर तुमचे सगळ्यांचे अहवाल घेऊन तो हा निर्णय दिलेला आहे की प्रशासनाने, पोलीस विभागाने वेळोवेळी आम्हाला दिलेलं आहे की हो या ठिकाणी असं असं चालतो, CCTV असून सुद्धा त्याचा काहीच फायदा नाही, सेंटर पॉईंट असून सुद्धा पोलिसांची गस्त तिथे वारंवार जात नाही, हे सगळे घेऊन मान्य उच्च न्यायालयाने दिलं आणि हा उच्च न्यायालयाचा एका प्रकारे आपण अपमान करीत आहात हे आमचं म्हणणं आहे. म्हणून आमची आपल्याला रास्त विनंती आहे की कृपया हा अवैध धंदा जो आहे तो बंद करावा ही विनंती.
अमळनेर येथील खाशी मंडळ संस्थेच्या सेक्रेटरीपदी प्राध्यापक पराग पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराथी, कार्योपाध्यक्ष CA Neeraj Agarwal, संचालक योगेश मुंदडे, प्रदीप अग्रवाल, हरी भिकावानी, डॉक्टर अनिल शिंदे, विनोद पाटील, कल्याण पाटील, माजी सेक्रेटरी तथा प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Jain, शिक्षक प्रतिनिधी विनोद कदम, सह सेक्रेटरी धीरज वैष्णव, मुख्याध्यापक प्रतिनिधी BS Patil आदी उपस्थित होते. प्राध्यापक पराग पाटील यांच्या निवडीबद्दल सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आहे.
अमळनेर तालुक्यातील जळोद येथील तापी नदीच्या पात्रात अनवर्दे येथील इसमाचा मृतदेह वाहून आल्याचे 6 मार्च रोजी आढळून आले आहे. 6 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तापी नदीच्या पात्रात धोबीघाटाच्या काठालगत अनोळखी इसमाने प्रेत वाहून आणल्याची फिर्याद जळोद येथील पोलीस पाटील भारती पाटील यांनी दिली आहे. सदर प्रेत चोपडा तालुक्यातील अनवर्दे येथील लखीचंद रावा शिरसाट यांचे असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव करीत आहेत. शिरपूरहून अमळनेरला रेती टाकण्यासाठी आलेल्या डंपरवर अमळनेर पोलिसांनी कारवाई केली असून 8,30,000चा मुद्देमाल जप्त करून एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक केदार बारबोले यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून अमळनेर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक नामदेव बोरकर, पोलीस कॉन्स्टेबल निलेश मोरे आदींच्या पथकाने गलवाडे रस्त्यावर रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सापळा रचला असता शिरपूर येथील लोंढवे स्टोक यार्ड येथून 5 ब्रास अवैध रेतीची वाहतूक करणारे डंपर क्रमांक MH 19 CY 2729 आढळून आले असून पोलिसांनी सदर वाहन ताब्यात घेऊन अमळनेर पोलीस स्थानकात जमा करण्यात आले असून वाहन चालक संतोष नाना बैसाने यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Ashok Salunkhe करीत आहेत. महिला दिनानिमित्त जिजाऊ बहुउद्देशीय संस्था अमळनेर तालुका मराठा समाज आणि अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पाचोरा येथील सुप्रसिद्ध शिवव्याख्याते सचिन देवरे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर व्याख्यान अमळनेर शहरातील मराठा मंगल कार्यालयात 8 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता होणार असून सर्व रसिक श्रोते, महिला भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिर येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जळगाव व धुळे विभागतर्फे स्थायी कार्यकर्ता एकत्रीकरण शिबिर घेण्यात आले. यावेळी अभाविपचे सहसंघटन मंत्री देवदत्त जोशी, देवगिरी प्रांत संघटन मंत्री सिद्धेश्वर लटपटे, प्राध्यापक डॉक्टर राहुल कुलकर्णी, अमोल मराठे, भाविन पाटील, धीरज माळी आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन धीरज माळी यांनी मानले व सूत्रसंचालन अमरसिंग राजपूत यांनी केले. अमळनेर किसान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे अमळनेर तालुक्याला 44,38,59,000 रुपये ओल्या दुष्काळाचे मंजूर झाले असल्याचे प्राध्यापक सुभाष पाटील यांनी सांगितले.
किसान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी 29 ऑगस्ट 2024 रोजी प्रांताधिकारी व तहसीलदार अमळनेर यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निवेदन दिले होते. तसेच 28 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी जळगाव यांना निवेदन देऊन अमळनेर तालुक्यात व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली होती. तसेच 21 ऑक्टोबर 2024 रोजी तहसीलदार अमळनेर यांना अमळनेर तालुक्यातील आठही मंडळात सतत अतिवृष्टी झालेली आहे व त्यामुळे हाताशी तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलेला आहे, त्यामुळे पंचनामे करण्याची मागणी केली होती. त्या प्रयत्नातूनच तहसीलदार अमळनेर यांनी सर्व आठही मंडळाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते व त्यातूनच अमळनेर तालुक्याला 44,38,59,000 रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाल्याचे प्राध्यापक सुभाष पाटील आणि किसान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे.